नमस्कार, मी Dadaso Kane या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आता आपण पाहणार आहोत श्री महालक्ष्मी व्हेजिटेबल ट्रेडिंग कंपनी आरग यांच्याकडून आलेले बाजारभाव. आम्ही पाहतोय महालक्ष्मी व्हेजिटेबल ट्रेडिंग कंपनी यांचा बाजारभाव. टमाटा 40 रुपये, मिरची 42 रुपये किलो, भेंडी 60 रुपये, काकडी 40 रुपये किलो, वांगी 70 रुपये किलो, दुधी भोपळा 15 रुपये किलो, कोबी 20 रुपये किलो, घेवडा 40 रुपये किलो, दोडका 55 रुपये किलो, वरणा 55 रुपये किलो, गाजर 25 रुपये किलो, गवारी 100 रुपये किलो, पापडी 60 रुपये किलो पापडी. त्यानंतर पालक 7 रुपये ते 8 रुपये पेंडी, मेथी 10 ते 13 रुपये पेंडी आणि शेपू 9 रुपये पेंडी. प्रकारचे आजचे बाजारभाव आहेत. कोथिंबीरसुद्धा 9 रुपये झालेला आहे. असेच नवीन नवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.